नाशिक येथील जिल्हा गुरव संघटनेतर्फे आजपासून वासननगरच्या गामणे क्रीडांगणावर क्रिकेट स्पर्धेला प्रारंभ झाला. MG News या स्पर्धेचे माध्यम प्रायोजक असून या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी या क्रिकेट स्पर्धेमुळे समाजातील गुणवंतांना त्यांचे कौशल्य दाखवण्यासाठी व्यासपीठ मिळाल्याबद्दल जिल्हा गौरव गुरव संघटनेचे आभार मानले. तसेच खेळाडूंनी या व्यासपीठाचा सुयोग्य वापर करत आपले नैपुण्य दाखवत पुढे जाण्यासाठी याचा पुरेपूर वापर करावा असे सांगत खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी पद्माकर देवरे, गुरव समाज उन्नती संस्थेचे अध्यक्ष हेमंत गुरव, शशिकांत गुरव, उद्धव गांगुर्डे, रवींद्र गामणे, बापूराव गुरव, लीलाकांत गुरव, रवींद्र सोनोने, ॲडव्होकेट सुरेंद्र सोनवणे, पुंडलिक बाविस्कर, ॲडव्होकेट पवन गुरव, विजय बाविस्कर, डॉक्टर प्रवीण सूर्यवंशी, शिरीष गुरव, वासुदेव गुरव, काशीनाथ गुरव, नंदकिशोर गुरव, रमेश महाले आदी उपस्थित होते.